एकनाथ शिंदेंची बहुचर्चित अशी लोकसभेच्या आठ उमेदवारांची पहिली यादी आज अखेर जाहीर झाली आहे. उद्धव ठाकरेंचे सतरा उमेदवार पहिल्या यादीत जाहीर झाल्यानंतर शिंदेंनी लगोलाग दुसऱ्याच दिवशी आपले आठ उमेदवार घोषित केलेत. शिंदेंना बारा किंवा त्यांच्यासोबत असलेल्या तेरा खासदारांच्या सगळ्या जागा मिळतील अशा बातम्या सकाळपासूनच यायला सुरुवात झाली होती. इकडे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये बॉसिंग करत असताना शिंदेंनी सुद्धा आपल्या खासदारांसाठी स्टँड घेतला, सगळ्यांसाठी तिकीटं खेचून आणली अशा चर्चा चालू झाल्या. पण पहिल्याच यादीत फक्त आठ उमेदवार, त्यातही रामटेकमध्ये विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचा पत्ता कट करून सात खासदारांना तिकीट रिपीट केलेल्या एकनाथ शिंदेंना भाजपने संपवायला सुरुवात केली आहे अशाही सध्या चर्चा होत आहेत. मिशन चारशे प्लस साठी सध्या भाजपने आपल्या यादीत जुन्यांना पुन्हा संधी देण्याचा जो फॉर्म्युला वापरलाय तोच फॉर्म्युला शिंदेंसाठीही लागू करण्यात आलाय. पण महत्वाचं म्हणजे इकडे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंनी आपली पॉवर दाखवायला सुरुवात केलेली असताना शिंदे मात्र मागे पडताना दिसतात आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंची पहिली यादी जाहीर झाल्यानंतर हा डाव उद्धव ठाकरेंनी मारला अशा चर्चा होत आहेत. पण नेमक्या का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. दोन हजार एकोणीस सालीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांनी युतीमध्ये अठ्ठेचाळीस जागा लढवल्या होत्या. त्यावेळी भाजपने मोठा भाऊ बनत पंचवीस जागा तर शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या होत्या. त्यावेळी भाजपचे तेवीस तर शिवसेनेचे तब्बल अठरा खासदार निवडून आले होते. मधल्या काळात शिवसेनेमध्ये बंड झालं आणि तेरा खासदार शिंदेसोबत गेले तर पाच खासदार ठाकरेंसोबत राहिले. म्हणजे थोडक्यात यंदा महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंचा दावा गेल्या वेळच्या तेवीस जागांचा होता आणि महायुतीमध्ये शिंदेंचा दावा सुद्धा तेवीस जागांचा होता. सुरुवातीला शिंदेच्या नेत्यांनी तेवीस जागांवर दावाही करायला सुरुवात केली, पण महायुतीत अजित पवार आले आणि शिंदेंचा क्लेम कमी झाला. त्यातही जसजशी लोकसभेची निवडणूक जवळ आली तेव्हापासूनच भाजप एकनाथ शिंदेच्या खासदारांचा पत्ता कट करणार, शिंदेंना लोकसभेला कमी जागा मिळणार अशा चर्चा होत होत्या आणि त्याचाच परिणाम दिसायला सुद्धा लागला. सुरुवातीला तेवीस जागांची मागणी करणारे एकनाथ शिंदे अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यावेळी माझ्या तेरा खासदारांचा पत्ता कट करू नका अशी विनंती करत होते, अशा बातम्या सूत्रांच्या हवाल्याने माध्यमांनी दिल्या. थोडक्यात काय तर तेवीस वरून हा आकडा तेरा वर आला. मधल्या काळात शिंदेंना एक आकडी जागा मिळणार अशाही चर्चा झाल्या. अखेर शिंदेंनी आपल्या तेरा जागा मात्र खेचून आणल्यात असं चित्र सध्या आहे. पण पहिल्याच यादीत सगळ्या जागा जाहीर न करता शिंदेंनी फक्त आठच उमेदवार जाहीर केलेत आणि म्हणूनच ठाकरेंनी डाव मारलाय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे हे बॉसिंग करतायत, पण इकडे शिंदेंचा डाव फसताना दिसतोय. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शिंदे आणि ठाकरेंचा दावा गेल्या वेळी लोकसभेला लढवलेल्या तेवीस जागांवर होता. तिकडे महाविकास आघाडीत शिवसेनेनं आपल्या पदरात लोकसभेसाठी तब्बल बावीस जागा पाडून घेतल्यात. इकडे शिंदेंनी मात्र आतापर्यंत आपल्या तेरा खासदारांच्या जागा वाचवण्यात यश मिळवलंय असं चित्र दिसतंय. त्यातही जेव्हा ठाकरेंची पहिली यादी जाहीर झाली तेव्हा भाजप खालोखाल तब्बल सतरा जागांवरती उमेदवार ठाकरेंनी जाहीर केलेत.
विशेष म्हणजे यामध्ये मुंबईतल्या चार जागांवरती ठाकरेंनी आपले उमेदवार जाहीर केले, तर सांगलीची जागा शिवसेनेच्या कोट्यात नसताना सुद्धा ठाकरेंनी तिथं उमेदवार जाहीर केलाय. इकडे काँग्रेसने आपल्या तीन याद्यांमध्ये बारा उमेदवार महाराष्ट्रातले जाहीर केलेत, तर शरद पवार गटाने आपला एकही उमेदवार अद्याप अधिकृतपणे जाहीर केलेला नाहीये. महायुतीत भाजपने आपल्या पहिल्या यादीत वीस, त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या यादीत तीन आणि एक असे एकूण चोवीस उमेदवार, अजित पवार गटाने अद्याप दोन आणि शिंदेंनी फक्त आठच उमेदवार जाहीर केलेत. भाजपने आतापर्यंत गेल्या वेळी जिंकलेल्या सगळ्या जागा फक्त मुंबई उत्तर वगळून आणि शिंदेंच्या कोट्यातली अमरावतीची जागा ही सुद्धा जाहीर केली आहे. थोडक्यात काय तर पहिली यादी जाहीर करताना जास्ती उमेदवार जाहीर करून ठाकरेंनी आपण महाविकास आघाडीमध्ये बॉस आहोत हे दाखवून दिलंय, तर शिंदे मात्र भाजपच्या हायकमांडच्या दिशेवरती चालतात हेही स्पष्ट होताना यादीवरून दिसतंय. आता यातला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे उद्धव ठाकरेंनी काही जागांसाठी काँग्रेसला अंगावर घेतलं, पण शिंदेंना भाजपला शिंगावर घेणं जमलेलं दिसत नाहीये. उद्धव ठाकरेंनी जी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली त्यामध्ये मुंबई दक्षिण मध्य आणि सांगलीच्या जागेवरून ठाकरे विरुद्ध काँग्रेस असा वाद चालू होता. दक्षिण मध्यमधून ठाकरेंनी अनिल देसाईंना उमेदवारी दिली आहे, मात्र काँग्रेसकडनं इथनं वर्षा गायकवाड यांचं नाव चर्चेत होतं, तर सांगलीतनं विशाल पाटलांना उमेदवारी मिळावी म्हणून विश्वजित कदम दिल्लीच्या फेऱ्या मारतायत, पण ठाकरेंनी इथनं चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली आहे. थोडक्यात ठाकरेंनी काँग्रेसला न जुमानता या जागांवरती आपलाच क्लेम आहे असं सांगत या जागा थेट जाहीर करून दाखवल्यात. तसंच अगदी काँग्रेसशी वाकडं घेण्याची तयारी सुद्धा दाखवली आहे. याला एकीकडे ठाकरेंची अरेरावी आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. पण आपण शिंदेंच्या जागा पाहिल्या तर त्यांच्या सोबत असलेल्या तेरा स्टँडिंग खासदारांपैकी कल्याण लोकसभा, मुंबई उत्तर पश्चिम, यवतमाळ वाशिम, पालघर आणि नाशिक या जागा शिंदेंनी जाहीर केलेल्याच नाहीयेत. कल्याणमधनं श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीला भाजपचा विरोध आहे. मुंबई उत्तर पश्चिम मधून गजानन कीर्तीकरांचं तिकीट कापलं जावं अशी भाजपची भूमिका आहे. यवतमाळ वाशिम मधून भावना गवळींचं तिकीट कापण्याचे हायकमांडचे आदेश असल्याची चर्चा आहे. पालघरच्या जागेवर भाजप लढण्यासाठी इच्छुक आहे, तर नाशिकची जागा राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांसाठी सोडली जावी अशी मागणी होतीये. त्यामुळे या पाच जागांवरती वाद असताना अद्यापही उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीये. दुसरीकडे गेल्या वेळी शिवसेनेने ज्या जागा लढवल्या होत्या त्यापैकी ठाणे हा शिंदेंचा आणि शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण ती जागा ठाकरेंनी जाहीर करूनही शिंदेंनी मात्र अद्याप जाहीर केलेली नाहीये. छत्रपती संभाजीनगरची सुद्धा तीच अवस्था आहे, तिथं भाजपचा क्लेम आहे. त्यामुळेच ज्या जागेवरून महायुतीत वाद आहेत त्यापैकी कोणतीच जागा जाहीर न करता एकनाथ शिंदे बॅकफूटवरती खेळतात असं चित्र आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे मात्र आपला आक्रमकपणा जागा वाटपात सुद्धा दाखवताना दिसतायत. आता येतो यातला तिसरा मुद्दा, तो म्हणजे एकनाथ शिंदेंच्या जागेत होणारे वाटेकरी आणि ठाकरेंची वाटेकरी येऊ न देण्याची तयारी. महायुतीमध्ये अजित पवार, फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्रित असताना गेल्या आठवड्याभरापासून मनसेच्या एंट्रीची सुद्धा तुफान चर्चा चालू आहे. राज ठाकरेंनी अमित शहांची भेट घेत दोन जागा पदरात पाडून घेण्याची तयारी केली आहे असं बोललं जातंय. गेल्या वेळी शिवसेनेने लढवलेल्या आणि जिंकलेल्या मुंबई दक्षिण आणि मुंबई उत्तर पश्चिमवरती राज ठाकरेंच्या मनसेचा दावा आहे. त्यामुळे राज ठाकरे महायुतीत आले तर भाजप आपल्या वाट्याच्या जागा मनसेला न देता शिंदेंना तिथं कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. त्यातच महादेव जानकर यांची सुद्धा महायुतीत एंट्री झाली आहे. त्यांना सुद्धा शिवसेनेनं गेल्या वेळी लढवलेली परभणीची जागा सोडली जाणार आहे. अमरावतीतनं शिवसेनेचा क्लेम असणाऱ्या जागेवर भाजपने आपल्या तिकिटावर नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. आता एक बारामतीची जागा सोडली तर अजित पवारांना सुद्धा शिंदेंच्याच वाट्यातल्या जागा या सोडल्या जाणार आहेत. थोडक्यात काय तर आपल्या वाट्याच्या जागांमध्ये भाजपने कोणताच वाटेकरी ठेवलेला नाहीये. मात्र शिंदेंच्या शिवसेनेतल्या तेवीस जागांमध्ये आतापर्यंत चार वाटेकरी झालेत. तर इकडं महाविकास आघाडीमध्ये मात्र उद्धव ठाकरेंनी तब्बल बावीस जागा स्वतःकडे घेतल्यात. ते आपली एक जागा राजू शेट्टींना सोडतील अशा चर्चा होत्या, पण शेट्टींशी सूत न जुळल्यानं आता तिथनं सुद्धा ठाकरेंचा उमेदवार रिंगणात असणार आहे. तर दुसरीकडं प्रकाश आंबेडकर यांच्याशी सुद्धा आता महाविकास आघाडीची युती होणार नाही हे स्पष्ट आहे आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंच्या बावीस जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचेच उमेदवार असणार हे स्पष्ट होत आहे. थोडक्यात काय तर लोकसभेच्या मैदानात नक्की काय होणार हे आपल्याला निवडणुकीच्या निकालात दिसणार आहेच. मात्र पहिली यादी जाहीर करताना सध्या तरी आत्ताचा डाव ठाकरेंनी मारलाय अशा चर्चा चालू आहेत. तुम्हाला शिंदे विरुद्ध ठाकरे या वादाबद्दल आणि पहिली यादी जाहीर झाली आहे त्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच लोकसभेबद्दलच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.